मला तुम्हाला हे विचारायचंय, वारीच्या वाटेवर धर्मसत्ता आणि राजसत्ता एकत्र येते याचं उदाहरण सगळे बघतात, मग ते पोलीस कर्मचारी असोत, प्रशासकीय अधिकारी असोत, पण धर्मसत्ता आणि राजसत्तेच्या बाबतीत नेहमीच आपण सांगता की राजकीय सत्तेपेक्षा धर्मसत्ता श्रेष्ठ आहे. आपलं या बाबतीत मत काय आहे?
म्हणायला काय श्रेष्ठ आहे म्हणतात, पण त्याचं अनुकरण कोणी करीत नाही ना.
अगदी बरोबर. म्हणजे धर्मसत्तेनं सुद्धा एक मोठं अनुकरण केलं पाहिजे असं तुमचं मत आहे.
केलं पाहिजे. राजकीय पुढाऱ्यांनी धर्मसत्ता मोठी आहे म्हणणं हे ठीक आहे, पण म्हणण्याचं त्याचं थोडं बहुत अनुकरण सुद्धा थोडं बहुत करावं असं मला वाटतं.
अगदी बरोबर. धर्मसत्तेबरोबर राजसत्ता जर सोबत टिकवायची असेल तर त्याचं अनुकरण सुद्धा साहेबांचं असं मत आहे की सर्वांनी केलं पाहिजे. मला तुम्हाला विचारायचं आहे, वारीच्या वाटेवरचा एखादा विशिष्ट अनुभव सांगाल काय? वारीच्या वाटेवर की पांडुरंगाची अनुभूती तुम्हाला मिळाली किंवा त्या रूपात तुम्हाला पांडुरंग दिसला, असं काही उदाहरण?
आता ह्या वाटेवर चालणारा प्रत्येकजण पांडुरंगाच्या रूपानंच दिसतोय.
अरे वा, छान.
काय वेगळं नाही.
क्या बात.
आणि हे सगळ्याच्या भाग्यात नाही. हे जेवढे बघा, आयुष्यामध्ये एकदा तरी वारी अनुभवावी अशी म्हण आहे. त्या म्हणीप्रमाणे जोपर्यंत वारी अनुभवणार नाही तोपर्यंत त्या वारीचं महात्म्य कळणार नाही. त्यामुळे.